नमस्कार. आज आपण बोलणार आहोत वि स खांडेकरांच्या ययातीबद्दल. मराठी साहित्यातली एक खूप महत्त्वाची कादंबरी, जिने मराठीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून दिला.
हां, अगदी.
आपल्याकडे आहेत काही लेख, परीक्षणं, विश्लेषणं. तर आज आपला प्रयत्न राहील की या सगळ्यांमधून ययातीचं नेमकं मर्म काय आहे ते समजून घ्यायचा.
बरोबर. आणि ही फक्त म्हणजे महाभारतातली ययाती राजाची कथा आहे असं नाहीये.
अच्छा.
खांडेकरांनी ती कथा घेतलीये, पण त्यावर मानवी स्वभाव आणि आपली मूल्य याचा खूप सखोल विचार मांडलाय. म्हणजे ती फक्त एक पुनरावृत्ती नाहीये.
म्हणजे फक्त जुनी गोष्ट नाहीये, त्यात काहीतरी आजच्यासाठी पण आहे.
बर.
मग थोडं कथानकाबद्दल सांगूया का? मूळ गोष्ट काय आहे?
हो, तर महाभारतातला राजा ययाती, त्याला वार्धक्याचा शाप मिळतो.
हम्म हम्म.
आणि मग ते टाळण्यासाठी तो स्वतःच्या मुलाचं पुरूचं तारुण्य घेतो, ही मूळ गोष्ट.
हम्म.
आणि यात देवयानी, शर्मिष्ठा यांच्याशी त्याचं नातं आहेच.
आणि खांडेकरांनी यातली मुख्य पात्र कोणती निवडली आहेत?
त्यांनी ययाती म्हणजे ती अतृप्त भोगवृत्ती असं म्हणूया. मग देवयानी म्हणजे अहंकार, शर्मिष्ठा म्हणजे निस्वार्थ प्रेम आणि कच म्हणजे संयम, विवेकबुद्धी.
हं.
ही मुख्य पात्र त्यांनी पुढे आणली आहेत.
आणि या पात्रांमधून त्यांना नेमकं काय सांगायचं होतं? म्हणजे ही फक्त पात्र आहेत की काहीतरी वेगळं?
इथेच खांडेकरांची खासियत आहे. ही पात्र म्हणजे केवळ व्यक्ती नाहीत, त्या त्या वृत्तीची, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रतिका आहेत.
अच्छा.
ययाती ही मुळातच एक प्रतिकात्मक कादंबरी आहे.
हां.
ययाती म्हणजे आजच्या काळातला माणूस जो सतत धावतोय, कधीच समाधानी नाहीये, ती भोगलालसा.
म्हणजे आजच्या माणसाचं प्रतिबिंब ययातीत दिसतं असं म्हणायचंय.
अगदी.
पण ही जी प्रतिकात्मकता आहे ती तेव्हा सगळ्यांनाच पटली होती का? कारण असं ऐकण्यात आलंय की काही आक्षेप पण होते यावर.
हो, तसा एक उल्लेख आहे खरा. कोणी डॉक्टर मिश्रा म्हणून होते, त्यांनी एका पत्रातून काही प्रश्न विचारले होते.
कशाबद्दल?
म्हणजे कादंबरीतले काही ऐतिहासिक किंवा भौगोलिक तपशील, हस्तिनापूरचा उल्लेख, यमुना नदी, मुलांची संख्या, त्यांना ते महाभारतातल्या वर्णनापेक्षा वेगळे वाटले.
मग खांडेकरांनी काय म्हटलं त्यावर?
खांडेकरांचा उद्देश इतिहास किंवा भूगोल लिहिणं नव्हताच.
हं.
प्रतिकात्मक कादंबरीत हे तपशील इतके महत्वाचे नसतात. त्यांना मानवी वृत्ती, वासना, नैतिकता यावर बोलायचं होतं.
बरोबर.
म्हणूनच काही समीक्षकांनी, म्हणजे नरहर कुरुंदकरांसारख्या, कचाला गांधीवादी समाजवादाचं प्रतीक म्हटलंय, तर ययातीला भांडवलशाही वृत्तीचं.
अच्छा, अशी पण मांडणी आहे.
हो, आणि खांडेकरांनी स्वतः पण म्हटलंय की ही ययातीची कामकथा आहे, देवयानीची संसारकथा, शर्मिष्ठेची प्रेमकथा आणि कचाची भक्तिगाथा. म्हणजे कितीतरी पैलू आहेत मानवी जगण्याचे.
आणि म्हणूनच असेल कदाचित की ही कादंबरी इतकी वर्ष टिकून आहे.
इतकी लोकप्रिय आहे, साठ वर्षांपेक्षा जास्त काळ झालाय.
हो ना, कितीतरी आवृत्त्या निघाल्यात.
आणि पुरस्कार पण मोठे मिळालेत, साहित्य अकादमी, ज्ञानपीठ.
अगदी. एकोणीसशे साठला साहित्य अकादमी आणि मग एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ज्ञानपीठ. हे तिच्या साहित्यिक मूल्यांवर शिक्कामोर्तबच होतं.
शिवाय अनुवाद पण झाल्यात ना अनेक भाषांमध्ये.
हो, अनेक भारतीय भाषांमध्ये, परदेशी भाषांमध्ये आणि गंमत म्हणजे संस्कृतमध्ये सुद्धा अनुवाद झालाय.
अरे वा.
हे काय दाखवतं तर तिच्यातला जो मानवी संघर्षाचा गाभा आहे तो सगळ्यांना कुठेतरी आपला वाटतो, भाषेच्या पलीकडे जाऊन.
हम्म.
लोक आजही ती वाचतात तेव्हा भावनिक पातळीवर जोडले जातात, स्वतःला तिच्यातल्या पात्रांशी, विचारांशी कुठेतरी रिलेट करतात.
म्हणजे असं पण म्हणतात की वेगवेगळ्या वयात वाचली की वेगळा अर्थ लागतो.
अगदी. हेच तर चांगल्या साहित्यकृतीचं लक्षण आहे, नाही का?
हम्म.
सुरुवातीला वाचताना कदाचित प्रेम, वासना यावर लक्ष जाईल.
हम्म.
नंतर वाचताना कदाचित सत्तेची लालसा, नैतिक संघर्ष, त्याग म्हणजे काय यावर विचार कराल. ती आपल्यासोबत वाढत जाते.
मग आजच्या जगात जिथे एवढे मोह आहेत, उपभोगाची साधनं वाढली आहेत, तिथे ययातीची प्रासंगिकता काय? ती आजही महत्वाची का वाटते?
जास्त महत्वाची आज.
असं?
हो, कारण इच्छा आणि संयम, भोग आणि त्याग, स्वार्थ आणि प्रेम हा जो संघर्ष आहे तो आज कुठे कमी झालाय?
नाही, उलट वाढलाय असं म्हणता येईल.
बरोबर. साधनं वाढल्यामुळे तो अजून तीव्र झालाय. ययातीचा जो अतृप्ततेचा शाप आहे तो आजच्या आपल्या अजून हवंय ह्या मानसिकतेत जास्त स्पष्ट दिसतोय की नाही?
हम्म, खरंय.
खांडेकरांनी जे साठ सत्तर वर्षांपूर्वी मांडलं ते आजही तितकंच खरं वाटतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ययाती ही फक्त महाभारतातल्या एका राजाची गोष्ट नाहीये, तर ती मानवी अस्तित्वाच्या आपल्या आतल्या मूलभूत प्रश्नांना भिडणारी, त्या अतृप्त इच्छा आणि नैतिक निवडी यांचा वेध घेणारी एक कालातीत कलाकृती आहे.
नाहीच. अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, खांडेकरांनी ययातीच्या रूपाने अमर्याद सुखाच्या लालसेवर, त्या भोगवृत्तीवर बोट ठेवलं.
हम्म.
मग खांडेकरांच्या काळातली समाधानाची कल्पना आणि आजची कल्पना यात फरक आहे का, की ती मुळात तशीच आहे, यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.